राजारामपुरीतील राणीबाग परिसरात गांजाची विक्री करणाऱ्या संतोष गौतम या 28 वर्षीय तरुणाला राजारामपुरी पोलिसांनी छापा टाकून अटक केली. त्याच्याकडून 1 किलो 218 ग्रॅम वजनाचा 31,000 रुपये किमतीचा गांजा, दुचाकी आणि मोबाईल हँडसेट असं सुमारे 67 हजाराचं साहित्य जप्त केलंय. Kolhapur जिल्ह्यात काही ठिकाणी गांजाची शेती केली जातीये, तर अनेक ठिकाणी गांजाची चोरून विक्री होतीये. आज राजारामपुरी इथल्या राणीबाग परिसरात एक तरुण दुचाकीच्या डिकीत गांजा ठेवून त्याची विक्री करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांना मिळाली. त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत साळुंखे, उपनिरीक्षक दत्तात्रय भोजणे यांच्यासह पथकाला कारवाई करण्यास सांगितलं. पोलिसांच्या या पथकानं राणीबाग परिसरात छापा टाकून गांजाची विक्री करणाऱ्या संतोष गौतम याला अटक केली. त्याच्याकडून 1 किलो 218 ग्रॅम वजनाचा 31,000 रुपये किमतीचा गांजा, एक दुचाकी आणि मोबाईल हँडसेट असं 67 हजारांचं साहित्य जप्त केलं.